सकाळी उठल्यावर जर गरम गरम सांबार आणि सुपर सॉफ्ट इडली मिळाली तर दिवस किती छान सुरू होतो ना. सकाळचा नाश्ता असो किंवा हलकं जेवण, इडली सांबार सगळ्यांनाच आवडतं. परंतु बरेच जणांची तक्रार असते, इडल्या कडक होतात, कधी सांबार फिक्कं तर कधी आंबट, तर कधी योग्य चव येत नाही. इडल्या कधी वरून पांढऱ्या दिसतात तर कधी आतून नीट शिजत नाही. तुम्हालाही अशा समस्या येत असतील तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर हाय हॅलो नमस्कार, तुमचे सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे उडुपी रेस्टॉरंट स्टाईल सांबार आणि सुपर सॉफ्ट जाळीदार इडली. त्यात कोणताही रेडीमेड फ्लेवर नाही आणि चव एकदम परफेक्ट. ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत इडल्या मऊ यायला छोटे पण महत्त्वाचे टिप्स, सांबारमध्ये नेमकी कोणत्या वेळेला कोणती गोष्ट घालायची आणि शेवटी एक असा सिक्रेट टच जो सांबारची चव दुप्पट करतो. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर व्हिडिओ आवडला आणि थोडा जरी उपयोगी वाटला तर लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर वेळ न घालवता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इडली बनवण्यासाठी सर्वात प्रथम मी इथे 3 कप तांदूळ घेतलेला आहे. इथे मी साधा रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी 1 कप पांढरी उडदाची डाळ घेतलेली आहे. डाळ आणि तांदूळ आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायचे आहे. त्यानंतर स्वच्छ पाण्याने आपल्याला 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचे आहे. इथे मी डाळ आणि तांदूळ दोन्ही 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता ह्यामध्ये आपल्याला भरपूर असे पाणी टाकायचे आहे आणि 7 ते 8 तासासाठी आपल्याला हे झाकून ठेवायचे आहे. डाळ आणि तांदूळ मी रात्रभर इथे भिजत ठेवले होते. आता बघूया आपण ते कसे भिजलेत. तुम्ही बघू शकता तांदूळ एकदम छान असा भिजलेला आहे. इथे जवळजवळ मी 8 तास हे डाळ तांदूळ भिजत ठेवलेले होते. आता यातलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. डाळ आणि तांदूळ आपण 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतले होते, त्यामुळे हे जे पाणी आहे हे सुद्धा आपल्याला फेकायचे नाही आहे. बारीक करताना किंवा कन्सिस्टन्सी क्लिअर करताना आपण हेच पाणी वापरणार आहोत. त्याचबरोबर इथे तुम्ही तांदळाचे पाणी केसांसाठी सुद्धा वापरू शकता, केसांसाठीही ते पाणी चांगले असते. अशा पद्धतीने मी सर्व पाणी काढून घेतलेले आहे आणि मिक्सरला हे डाळ तांदूळ वाटून घेतलेले आहे. आता तांदूळ वाटताना मी त्यामध्ये अजिबात पाणी घातले नव्हते, परंतु डाळ वाटताना मी थोडेसे पाणी ह्यामध्ये घातलेले आहे आणि अशा पद्धतीने बारीक करून घेतलेले आहे.
आता फर्मेंटेशनसाठी आपल्याला एवढी जागा वरती ठेवणं गरजेचं असतं, त्यामुळे मी इथे भांडं चेंज केलेले आहे. आणि कितीही थंडी असो, पीठ एकदम आपल्याला आंबवण्यासाठी ही ट्रिक खूप महत्त्वाची आहे. तर इथे मी ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये पीठ फर्मेंटेशन करायला ठेवले होते रात्रभर. आता सकाळी बघू शकता तुम्ही पीठ एकदम किती फर्मेंट झालेलं आहे. आता यातलं मी थोडंसं पीठ काढून घेतलेलं आहे. आपण आता इडल्या लावून घेणार आहोत. तर थोडं पीठ मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडं पाणी टाकलेलं आहे, जेणेकरून कन्सिस्टन्सी मेंटेन होईल. आता ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. इथे आपण कुठल्याही प्रकारचा सोडा वापरणार नाही आहोत. आपण इडल्यांमध्ये कुठल्याही प्रकारचे मेथीदाणेसुद्धा वापरलेले नाही आहेत, तरीसुद्धा इथे इडली एकदम सॉफ्ट, मऊ, जाळीदार अशी बनणार आहे. तुम्ही बघू शकता मीठ टाकलेलं आहे आणि अशा पद्धतीने कन्सिस्टन्सी आपण तयार करून ठेवलेली आहे. आता इथे मी इडली पात्र घेतलेलं आहे आणि त्यालाही आपण तेल लावून छान कोट करून घेणार आहोत, जेणेकरून इडली ह्यावर चिटकणार नाही. अशा पद्धतीने सर्व प्लेटला मी खालून तेल लावून ग्रीस करून घेत आहे. आता इथे सर्व प्लेटला तेल लावून ग्रीस करून घेतलेलं आहे. आता आपण ह्या सर्व प्लेटमध्ये इडली बॅटर टाकून घेणार आहोत. थोडंसं वरती आपल्याला एक बारीकशी जागा मोकळी ठेवायची आहे. अशा पद्धतीने सर्व प्लेटमध्ये मी इडलीचं बॅटर टाकून घेतलेलं आहे. एका साईडला मी इडली पात्रामध्ये पाणी देखील उकळायला ठेवले होते. पाणी छान गरम झालेलं आहे. आता आपण ह्यामध्ये इडलीचा प्लेट ठेवूयात. 10 ते 12 मिनिट आपल्याला मीडियम फ्लेमवरती ह्या सर्व इडल्या वाफवून घ्यायच्या आहेत. आता ह्यावरती मी झाकण ठेवलेलं आहे आणि मीडियम फ्लेम केलेली आहे आणि 10 ते 12 मिनिट आपण हे वाफवून घेणार आहोत. इडली वाफते तोपर्यंत आपण आता झटपट असे सांबार तयार करून घेऊया. तर सांबार बनवण्यासाठी इथे मी साहित्य घेतलेलं आहे, तुम्हाला दाखवते. तर इथे मी एक मोठी कांडी लसूण घेतलेला आहे सोलून, कढीपत्ता घेतलेला आहे चिरून धुवून घेतलेला आहे, शेवग्याच्या शेंगा आणि एक मोठा जाड चिरलेला कांदा घेतलेला आहे, त्याचबरोबर भोपळा घेतलेला आहे, त्याचबरोबर वांगी घेतलेली आहेत, एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे चिरून आणि त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे, त्याचबरोबर तुरीची डाळ घेतलेली आहे मी. इथे तुरीच्या डाळीचे प्रमाण मी इथे 4 व्यक्तींसाठी सांबार बनवत आहे, त्यामुळे मी इथे 4 मूठ डाळ घेतलेली आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. त्यासाठी मी सर्वप्रथम इथे मोठा कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये मी 2 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी मोहरी टाकलेली आहे आणि मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये मी जिरे टाकलेले आहे. जिरेही तेलावरती आपल्याला छान फुलू द्यायचे आहेत.
ह्या पद्धतीने तयार केलेले सांबार झटपट असे तयार होते आणि चवही एकदम रेस्टॉरंट स्टाईल. आता इथे जिरे मोहरी तेलावरती छान फुललेली आहे. आता ह्यामध्ये आपण बारीक चिरलेला कढीपत्ता टाकून घेणार आहोत. त्यानंतर आपण लसूण टाकणार आहोत. लसूण पण तेलावरती आपल्याला छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. इथे गॅसची फ्लेम मी मीडियम केलेली आहे. आता लसूणही तेलावरती छान फ्राय झालेला आहे. आता ह्यामध्ये आपण अर्धा चमचा हिंग पावडर टाकलेली आहे. हिंगही तेलावरती छान फुलू द्यायचा आहे. त्यानंतर आपण इथे मोठ्या साईजमध्ये चिरलेला एक कांदा घेतलेला आहे. तो कांदा आपल्याला तेलावरती थोडासा परतायचा आहे. त्यानंतर लगेचच आपण मोठ्या साईजमध्ये चिरलेला एक टोमॅटो घेतलेला आहे, तोही आपण त्यामध्ये ॲड केलेला आहे. तोही आपल्याला थोडासा परतायचा आहे. त्यानंतर लगेचच आपण सर्व चिरलेल्या व्हेजिटेबल्स धुवून ह्यामध्ये ॲड केलेले आहेत आणि हे सर्व व्हेजिटेबल्स आपल्याला तेलावरती थोडा वेळ परतून घ्यायचे आहेत. आता मी इथे अर्धा चमचा हळद पावडर टाकलेली आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि सांबार मसाला एक पूर्ण पॅकेट टाकलेला आहे, तो जवळजवळ 2 चमचे आहे. आणि एक मोठा चमचाभर धना पावडर मी इथे ॲड केलेली आहे. आता आपल्याला हे थोडंसं हलवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम इथे मी बारीक केलेली आहे. आता ह्यामध्ये आपण स्वच्छ धुतलेली तुरीची डाळ ॲड करणार आहोत. आता आपल्याला हे थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि ह्यामध्ये पाणी टाकायचे आहे. इथे जवळजवळ मी एक तांब्याभर पाणी ह्यामध्ये ॲड केलेलं आहे, छोटा तांब्याभर पाणी ॲड केलेलं आहे. पाण्याचे प्रमाण अति जास्तही ठेवू नका, नाहीतर शिट्टीमधून बाहेर येऊ शकते. आणि पुन्हा एकदा हे सर्व छान हलवून कुकरला झाकण लावून याची मीडियम फ्लेमवरती आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता इथे मी कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहे आणि कुकर थंड देखील झालेला आहे. आता कुकरमध्ये आपण हवे त्या प्रमाणात गरम पाणी ॲड करून घेऊया, म्हणजे जेणेकरून तुम्हाला सांबार घट्ट पातळ कसं हवे त्या पद्धतीने तुम्ही पाणी ॲड करू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करायचे आहे. त्यानंतर मी एक गुळाचा खडा यामध्ये ॲड केलेला आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आहे.
ह्या ठिकाणी चिंचेचा कोळ जर तुमच्याकडे असेल तर एक चमचाभर तोही तुम्ही ॲड करू शकता, परंतु टोमॅटो टाकल्यामुळे आपल्याला ह्या ठिकाणी गरज पडत नाही. परंतु तुम्हाला जर जास्त आंबट गोड हवे असेल तर तुम्ही ह्यामध्ये थोडीशी चिंच टाकू शकता. आता मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे सांबार छान उकळून घ्यायचं आहे. आता तोपर्यंत इकडे इडल्याही आपल्या रेडी झालेल्या आहेत. आता बघूया, इडल्या एकदम टम्म अशा फुगलेल्या आहे आणि बघू शकता नॉन स्टिकी अशा झालेल्या आहे, आतमध्येपर्यंत एकदम छान शिजलेल्या आहेत. इथे आपल्या सॉफ्ट मऊसूत जाळीदार अशा इडल्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता किती मस्त सॉफ्ट जाळीदार इडल्या तयार आहेत, किती छान फुलल्या आहेत आणि थोड्यासुद्धा भांड्याला चिटकली नाहीत, एकदम परफेक्ट अशा निघत आहेत. इडल्या तयार आहे आणि त्याचबरोबर सांबार देखील आपले छान उकळलेले आहे. तुम्ही बघू शकता घट्ट पातळ एकदम कन्सिस्टन्सी तशी मस्त आलेली आहे. आता वरून आपण बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये टाकणार आहोत आणि गरम गरम इडलीसोबत गरम गरम सांबार सर्व करूया. आता गरमागरम मऊ इडल्या आणि वाफाळलेलं सांबार नाश्त्यासाठी एकदम परफेक्ट कॉम्बिनेशन तयार आहे. तर मैत्रिणींनो, बघितलं ना, आपल्या मऊ जाळीदार आणि छान फुगलेल्या इडल्या तयार आहेत. ही इडली उचलली की लगेच कळतं की ती हलकी, स्पॉन्जी आणि परफेक्ट शिजलेली आहे आणि त्यावर गरमागरम सुगंधी सांबार, हा कॉम्बिनेशन खरंच कोणाच्याही तोंडाला पाणी आणतो. ही रेसिपी खास सकाळच्या नाश्त्यासाठीच नाही तर लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल अशी आहे. एकदा घरी करून बघाच, हॉटेलला जायची गरजच पडणार नाही. जर ही इडली सांबारची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून अशाच नवनवीन पारंपरिक रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पोहोचेल. भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.